प्रिय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी रामनाथ खेडकर आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक भन्नाट योजनेची माहिती. या योजनेचे नाव आहे शेतकरी अवजार बँक. ही योजना शेतकरी, शेतकरी महिला, महिला बचत गट यांना मिळू शकते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम आपण महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अवजार बँक या ऑप्शन निवडून आपली सर्व माहिती भरून द्यायची आहे. ही माहिती भरल्यानंतर काही दिवसामध्ये लकी ड्रॉ निघतो. त्या लकी ड्रॉमध्ये जर आपला नंबर लागला तर या योजनेमधून आपल्याला 40 ते 50% शासनाकडून अनुदान मिळते. ही योजना शेतकरीसाठी आहे, तसेच महिला बचत गटासाठी पण आहे. या योजनेमध्ये आपण शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर, ट्रॅक्टरसोबत येणारे अवजारे, सर्व प्रकारच्या वस्तू खरेदी केल्यानंतर आपल्याला शासनाकडून या योजनेचे अनुदान प्राप्त होते. अशाच विविध योजनेची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.